मासेप्रेमी खवय्यांनो सावधान, पापलेट तुमच्या ताटात दिसणार नाही. राज्य मासा नामशेष होण्याच्या मार्गावर. पापलेट म्हटलं की मत्स्याहारी खवय्यांच्या तोंडाला पाणी नाही सुटलं तर नवल. छान चव, रुचकर आणि अन्य माशांच्या तुलनेत कमी काटे आणि भरपूर पोषण मूल्य असल्यानं पापलेट हा दर्दी आणि नौख्यांचाही आवडीचा मासा. मात्र आता हाच पापलेट मासा तुमच्या ताटातून गायब होणार आहे. राज्य मासा म्हणून दर्जा लाभलेला सारंगा अर्थात सिल्वर पापलेट मासा सध्या नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. हा मासा नामशेष होण्यामागे नेमकी कारणं काय आहेत ते पाहूया. पापलेट मासा किनारपट्टीवरील अर्थव्यवस्थेत महत्त्वाचा आहे. मोठ्या प्रमाणात या माशाची निर्यात होते. मात्र पालघरमधील सातपाटी मच्छीमार सोसायटीच्या आकडेवारीनुसार गेल्या बारा वर्षात पापलेटच्या उत्पादनात मोठी घट झाली आहे. शंभर ग्रामच्या आत असलेल्या पिल्लांचीच मोठ्या प्रमाणात मासेमारी होते. त्यामुळे अर्धा किलोहून अधिक वजनाच्या मोठ्या आकाराचा पापलेट सापडण्याच्या प्रमाणात तब्बल पंच्याण्णव टक्के घट झाली. उत्पादन निव्वळ पाच टक्क्यांवर आलंय.
नव्वद दिवसाची पावसाळी मासेमारी बंदी असावी आम्ही म्हटलं आहे, परंतु आता जी साठ दिवसाची मासेमारी बंदी असते तीही नीट पाळली जात नाही. जे प्रजोत्पादन काळ असतो त्याच्यामध्ये मासेमारीमुळे सर्वच मासे आता कमी होत चालले आहेत. त्याच्यात हा राज्य मासा कमी होत चालला आहे आणि ह्यापुढे हा मासा मिळेल की नाही नाही असे आपल्याला खंत आहे.
मुळात स्थानिक पातळीवर या माशाचं उत्पादन घटत असल्यानं त्याचं संवर्धन व्हावं या उद्देशानं त्याला राज्य माशाचा दर्जा देण्यात आला. मात्र वास्तव वेगळं आहे.
कमी होत चाललेल्या पापलेटच्या प्रजातींना वाचवण्यासाठी सरकार नेमकं काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मच्छीमार संस्था आणि व्यावसायिकांचीही तितकीच जबाबदारी आहे. त्यामुळे पापलेटच्या प्रजातीच्या संवर्धनासाठी त्यांच्या पिल्लांची होणारी मासेमारी थांबवणंही तितकीच काळाची गरज आहे. रुपेश पाटील, Saam TV, Palghar.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.